राष्ट्रीय पुस्तक न्यासातर्फे सोळा ते चोवीस डिसेंबर दरम्यान फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाच्या पूर्वदिनी गरवारे महाविद्यालय ते फर्ग्युसन महाविद्यालयादरम्यान ज्ञानसरिता ग्रंथदिंडी काढण्यात आली. ढोल ताशा, टाळ मृदुंगाच्या साथीने झालेल्या या ग्रंथदिंडीमध्ये पुणे शहर जिल्ह्यातील तीस महाविद्यालयातील विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. गरवारे महाविद्यालयाच्या मैदानावर ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन केल्यावर पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी ग्रंथदिंडीला झेंडा दाखवला. राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष मिलिंद मराठे, राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे संचालक युवराज मलिक, महोत्सवाचे संयोजक राजेश पांडे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, ज्येष्ठ साहित्यिक श्याम भुरके, ज्येष्ठ साहित्यिका श्यामा घोनसे, भाग्यश्री मंठाळकर, प्रसेनजित फडणवीस, डॉक्टर सुनील भणगे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर सदानंद भोसले यावेळी उपस्थित होते. ज्ञानसरिता दिंडीमध्ये ढोलताशा आणि टाळ मृदुंगाचा गजर करत पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी ग्रंथ असलेल्या पालख्या खांद्यावर घेतल्या होत्या. तसेच वाचनाचे महत्त्व, महापुरुषांचे विचार सांगणारे फलक विद्यार्थ्यांनी हातात घेतले होते. महर्षी वाल्मिकी, महानुभाव संप्रदाय, वारकरी संप्रदाय, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, लहुजी वस्ताद साळवे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महादजी शिंदे, क्रांतीवीर उमाजी नाईक, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीवीर चाफेकर, क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, कर्मवीर भाऊराव पाटील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि संविधान दिंडी यांचा यात समावेश होता. लोकसेवा ई स्कूलच्या विद्यार्थ्यांनी चला चला रे आपण वाचू पुस्तक, ज्ञान पुढे होऊ नतमस्तक असा संदेश देत बालभारती ते फर्ग्युसन महाविद्यालय या मार्गावर बाल साहित्यिक दिंडी काढली. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त साहित्यिक ल म कडू, राजीव तांबे, कवयित्री डॉक्टर संगीता बर्वे, श्यामची आई चित्रपटातील बालकलाकार शर्व गाडगीळ, बालसाहित्यिक आराध्य नंदकर, पुणे पुस्तक प्रदर्शनाचे मुख्य संयोजक राजेश पांडे, राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे युवराज मलिक, किशोर मासिकाचे संपादक किरण केंद्रे, ई स्कूलच्या मुख्याध्यापिका चैत्राली जैन, संवाद पुणेचे सुनील महाजन यावेळी उपस्थित होते.